नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रवीण राठोड आणि तुम्ही पाहता आमचं YouTube channel Tech Marathi Expert. तर मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे, GR आलेला आहे. सोमवारपासून पैसे वाटपाला सुरुवातसुद्धा होणार आहे. आता हे जे पैसे आहेत कांदा अनुदानाचे मिळणार आहेत, यासंबंधित संपूर्ण माहिती बघूया. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूया. तर मित्रांनो, सन 2022-23 या आर्थिक वर्षामध्ये राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना 350 रुपये प्रति क्विंटल या दराने ज्यात मदत देण्यात आलेली होती आणि यासाठी 350 रुपये प्रति दराने जवळपास 200 क्विंटलपर्यंत शेतकऱ्यांना ज्यात मदत देण्यात आलेली होती, म्हणजे 70,000 रुपयापर्यंत शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार होती. आता यामध्ये बघितलं तर पहिला आणि दुसरा टप्पा राज्य महाराष्ट्र शासनामार्फत वितरित करण्यात आलेला होता, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात आलेला होता. आज जे आहे 8 फेब्रुवारी 2024 रोजी राज्य शासनामार्फत एक शासन निर्णय काढून आता तिसरा टप्पा वितरित करण्यासाठी सुद्धा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. राज्य सरकारमार्फत त्यासाठी निधीसुद्धा वितरित करण्यात आलेला आहे. यामध्ये बघितलं तर 70,000 मर्यादेपर्यंत ही जी मदत आहे राज्य सरकारमार्फत देण्यात आलेली होती. यामध्ये 550 कोटी रुपये एवढं अनुदान जे आहे राज्य सरकार खर्च करणार होता. आतापर्यंत बघितलं तर पहिला आणि दुसरा टप्पा जे आहेत राज्यातील शेतकऱ्यांना देण्यात आलेला आहे. आता जे आहेत आता तिसरा टप्पा जो आहे 4,000 रुपये एवढा जो आहे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सोमवारपासून वितरित केले जाणार आहे. यासाठी प्रथम टप्प्यामध्ये बघितलं तर 482 कोटी, दुसऱ्या टप्प्यामध्ये 46 कोटी असे एकूण मिळून बघितलं तर 528 कोटी 74 लाख 22,011 रुपये एवढ्या ठिकाणी वितरित करण्यात आलेले. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये हा शेवटचा टप्पा असेल, यामध्ये 15 कोटी 8,74,918 रुपये एवढं जे निधी आहे आता वितरित केले जाणार आहे आणि त्यासाठी राज्य सरकारने जे आहेत निधी वितरित करण्यासाठी मंजुरीसुद्धा देण्यात आलेली आहे आणि उर्वरित 6 कोटी 16 लाख 3,700 इतकी रक्कम जी शिल्लक असेल ती चौथ्या टप्प्यामध्ये राज्य सरकार जे आहेत शेतकऱ्यांना वितरित केला जाऊ शकतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायचा विसरू नका. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. इथे साम्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.